मित्रांनो, पहाटेचे वाजले तीन वाजून पाच मिनिटावर का. आज ना काकुट्टा अंधार आहे आणि ढगात आहे ना एक पण चांद दिसत नाही, म्हणजे पूर्ण ढगाळ वातावरण आहे. म्हणजे आता जाणवतंय मला, दिसतंय पण आहे, पण कॅमेऱ्यात तेवढं काही कैद होणार नाही, कॅमेऱ्यात काही रेकॉर्ड होणार नाही, कारण अंधार खूप पडलेला आहे बरं का. आज पण आपण निघालो कोपरगाव मंडीसाठी. तीन वाजून पाच मिनिटं झाले, थोडंसं पाच दहा मिनिटं उशिरा झालो. आपण काल दोन पन्नासलाच घरून निघालो होतो, पण काल आपण कसं गाडी पूर्ण रेडी करून ठेवली होती. आज काय केलं की गाडी रेडी नव्हती केली आपण, डायरेक्टली आज सकाळी निघायच्या टायमाला बॅगा वगैरे पॅक केल्या आणि मग आपण गाडीवर लोड करून निघालो होतो. तर ठीक आहे, चला वेळ वाया नाही घालतात, आपण पटापट जाऊ को कोपरगावला. बघू काय रेल्वे गेट बंद लागतं काय दाखवतो तुम्हाला पुढं मी. मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या गेटवरती येऊन थांबलं, गेट तर बंद आहे बरं का, अजून काही गेट उघडत नाव घेत नाही. आणि गाडी आली येते का गेली काय कळा ना, आवाज पण दिला गेटवाल्याला, पण काही गेट उघडत नाव घेत नाही, कारण रात्रीच्या वेळेस गेट बंद करून ठेवतात, कारण इकडे ट्रॅफिक कमी असते ना, गेट बंद करून झोपून घेतात गेटवाले लोकल, इकडचे लोकल म्हणजे गावाकडचे गेटवाले. ओ भैया, भाऊ ना आताच गेट उघडलं. भाऊ म्हणतो की गाडी गेली पण कोणी येत नाही म्हणून गेट बंद करून ठेवलं होतं आणि झोपलेलाच निवांत बरं का. मी आवाज देऊन कंटाळून गेलो. शेवटी गाडी स्टँडवरती लावली कशी तरी, कारण का बोजा खूप होता लावता पण स्टँडवरती. स्टँडवरती लावून गेलो त्याच्याकडे, मग उठवलं त्याला. तो तो बोलतो की हा मी आवाज ऐकला म्हणे, पण मला वाटलं दुसरं कोणी भास आला म्हणे मला, मग मी काही दरवाजा उघडलाच नाही म्हणे. मग आता गेट उघडून गाडी का काढून दिली माझी, परत गेट बंद करून टाकला. गाडी तर काही नाही आता, तर गेट बंद करून टाकलं त्याने. ठीक आहे, जाऊ चला, आपलं काय करायचं, आपलं सोडलं ना त्याने, जाऊया आपण पुढं. मित्रांनो, साडेतीन वाजलेत, आता आपण पोहोचलो येवल्यामध्ये बरं का. इथून अर्धा तास लागेल आपल्या कोपरगावला जायला, तर चार वाजेपर्यंत आपण कोपरगाव मंडीमध्ये पोहोचलोच पाहिजे. या अनुषंगाने पटापट निघू. आपलं टाइमपास गेटवरती झाला होता आपला, घरून निघायला थोडा उशीर झाला होता आपला, त्यामुळे गेटवरती पण टाइमपास झाला होता. ठीक आहे, चला वेळ वाया नाही घालता आपण चार वाजेपर्यंत, चार सव्वा चार तरी चालेल आपल्याला, सव्वा चार वाजेपर्यंत कोपरगाव मंडीला पोहोचू. कारण की आज काय, आज कोपरगावचा बाजार असल्यामुळे mandi लवकर भरला असं वाटतंय मला, तर त्या अनुषंगाने ना लवकर पोहोचण्याचा आपण प्रयत्न करू. पण आपल्या टोल नाक्यावरती आलो होता, तिथे थोडं थांबलो, कारण की नाही का थंडीमुळे पाय आखडून गेले आणि आज थंडीचं प्रमाण थोडं जास्तच आहे बरं का, म्हणजे थंडी कमी आहे पण मग धुक्यामुळे ना गारा जास्त लागतो. ठीक आहे, चला आता वेळ वाया नाही घालतं. झाले तर तीन पन्नास झाले, तर लवकर जायचा प्रयत्न करू आपण. मित्रांनो, कालच्या टायमावर पोहोचलो आपण बरं मंडीमध्ये. तर आज बाजारात गर्दी खूप गाड्यांची, आपण बॅग खाली काढू एकदा. मित्रांनो, काल सारखं झालं, आल्याला आपला मालिक फोन गेल्यावर खरं तर दोन मिनिटं थांबू आणि पावती आता आज पण पावती गेली थांबत नाही आपण, जाऊ घराकडे.
मित्रांनो, आज पण मंडीला आलेला आपला काकडी विकून गेली बरं का. आज सोमवारचा बाजार असल्यामुळं गर्दी जास्त माल घ्यायला, तर आज एकवीस रुपये भावानं काकडी गेली आपली. तर आज काय पट्टी घ्यायला थांबत नाही आपण आज पण. पट्टी आता ऑनलाईन टाकून देतील मामामध्ये. आपण निघू कालच्या वेळेवर निघू घराकडे आपण बरं का. आता चला निघालो आपण आता घराकडे, कोपरगावच्या बाहेर पडलं. काल आपल्याला गाडी पंक्चर झाल्यामुळं आपला खूप टाइमपास झाला होता काल जास्त बरं का, म्हणजे जास्त वेळ आला होता आपल्याला. पाच सव्वा पाच तर आपल्याला कोपरगावमध्ये झाले ते. आता साडेचार वाजले, साडेचार वाजता आपण घरून इथून निघालो कोपरगावरून. साडेचार साडेपाच एक तासामध्ये आपण घरी पोहोचूच. काल जर घरी घरी पोहोचता सव्वा सहा वाजले आपल्याला, तर अर्धा तास आधी लवकर पोहोचू बरं का. घरी जाऊ आणि निवांत झोप मारू परत मग. मित्रांनो चला, आपण काल रिलायन्स जिओचं पेट्रोल पंपावर तेल टाकलं होतं, आज पण तेल टाकून घेऊ, जेणेकरून उद्याकडे तर नाही परवाकडे आपल्याला यायला परत अडचण होणार नाही. आणि गाडीला खायला तर लागतं, जो फिरायचं मला तिला खायला लागतं, त्या हिशोबाने तेल टाकून घेऊ पटकन. आता पुढे जाऊ आपण. मित्रांनो आता आपण पंपावरती पेट्रोल टाकलंय, जातो डायरेक्ट घराकडे. आता कुठं काही थांबवायचं, चहा वगैरे काही डायरेक्ट घरी जाऊ आपण. कारण सकाळी निघताना आपण घरून चहा पिलो होतो, त्या अनुषंगाने डायरेक्ट घरी जाऊन थांबू बरं का. आणि घरी जाऊन पहिले गेले गेले झोप, कारण झोप काय होत नाही आणि दिवसा मग कामाच्या टायमाला झोप लागून जाते. त्या हिशोबाने पटकन जाऊ आता घराकडे. चला फायनली आलो घरी बरं का. साडेपाच म्हणजे पाच पस्तीस झाले आणि गाडी लावून देऊ आणि घेऊ झोपून. आत्ता उठलो मित्रांनो आपण सकाळी सकाळी. अजून बघ धुकं बाहेरचं तुफान आलंय, म्हणजे रात्री अंधारात दिसत नव्हतं पण आता प्रखरपणे दिसायला लागलंय. शिवाभाऊ उठले, शिवाभाऊ मी आज सकाळ शेकू म्हणजे पाणी तापवतोय, पाणी तापणं होईल, शेकणं होईल, आंघोळ करू, दूध टाकायला आपल्याला, दूध टाकायला जाऊ आपण बरोबर पटकन. धुकं बघा किती.
मित्रांनो धुकं किती वाढलं, तुफान धुकं वाढलं सकाळचं बरं का. गारवा तर मोकार आहे, थंडीचा गारवा आणि धुकं वाहत आहे बरं का. त्याच्यामुळं हे थोडंसं पिकांना त्रासदायकच आहे. म्हणजे क- कांदे आपले डोंगळे झाले ते काकडीसाठी तर खूप अरे ती रिस्की, कारण का भुरी आणि डावणीचा प्रमाण खूप वाढून जाणार काकडीवरती आणि कळी वगैरे सेट व्हायला पण अडचण आहे काकडीच्या बरं का. ठीक आहे, चला आपलं दूध टाकायला जायचं, आता त्याच्या आंघोळ करायची, तर आंघोळ करू आणि दूध टाकायला जाऊ आपण पटकन. मित्रांनो सकाळची नाही का संपूर्ण घरचे काम आटपून गेले. आता सकाळी जे धुकं होतं ते पूर्णपणे संपून गेलं बरं का. आणि वातावरण म्हणजे जास्त काय असं कडक ऊन नाही पडलं, ढगाळ वातावरण पडलेलं आहे. ढगाळ वातावरण आहे सकाळपासून. आता कांदे उपटायला सुरुवात करायची आपल्यावर का, वड्यावरचे जे खालचे जे कांदे ते काढायला सुरुवात करायची. पावसाअभावी थोडंफार ओले होऊन गेले, काही खराब पण व्हायला लागले ते, कारण त्याच्या अचानक पाऊस आल्यामुळं एकदम अवघड होऊन गेलं कांद्याचं. तर आता आपल्या कांदे उपटायला तर शिवाला शाळेतून घेऊन आलं, तर शिवाला पण घेऊन जाऊ कांदे उपटायला. चलो शिवाला पण कांदे उपटायला घेऊन जाऊ आपण तिकडं. ऊन पडायला लागलं कडक, तर आज जोड जोड उपटून टाकू, दोन दिवस वाळून देऊ, नंतर कापायला सुरुवात करू मित्रांनो बरं का. आपण अक्काने सकाळपासून उपटायला सुरुवात केली बरं का, एवढं उपटून घेतलं तर आपण पण उपटायला मदत करू. आमच्या शिवाला ऊन लागायला लागलं, त्याला झोपडी बनवली छोटी. कुठं बसला रे तू झोपडीत? अरे बापरे, पाय का ग्लास अख्खी माती भरून ठेवली ना. हां ग्लासमध्ये काय केलं, माती भरली. चला झालं उपटायचं, पटापट उपटू बाकीचं. अजून उपटायचं खूप बाकी, पण अजून जेवण नाही केले, तर घरी जाऊ जेवण करू आणि परत मग उपटायला बरं का. कांदे वाटत ना थोडे पोचतील म्हणून, पण चांगल्या प्रकारे पोचले कांदे बरं का. शेवटचा एक्सप्रेस आपण घेतला होता, त्यांनी चांगले कांदे फुकून झाले कांद्याचे. चला शिवाला घेऊ आणि जाऊ घराकडे, जेवण करू. आज काय गिलक्याची भाजी, डाळ भात, शाळेचा शिवाचा गुळाचा काला. शिवाला काय पापडी खायची साठी, पापडी खातो पापडी खा, करू जेवण आता. खूप उशीर झाला जेवायला. मित्रांनो चला जेवण झालं आपलं. आता अक्का गेली पुढं कांदे उपटायला, शिवा झोपी गेला बरं का. शिवाला झोपी लावून दिला होता, आपण जो कांदे उपटायला. आपल्याला काकड्या कायच्या लावायच्या होत्या, पण आज काय शक्य नाही, आज कांदे उपटून घेऊ दिवसभर जेवढं होईल तेवढे.